बेसन पिठापासून मस्त अशी थापी वडी बनवण्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करायचं, त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरं टाकून घ्यायचं. त्यानंतर आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घालून घ्यायची आणि कढीपत्ता अशा पद्धतीने आपल्याला तोडून त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. आता हे परतवून घ्यायचं. हे परतवून झाले की ह्याच्यामध्ये चिमूटभर हिंग घालायचं, त्याचबरोबर अर्धा चमचा हळद घालून आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचं आहे. हे परतवून झाले की आपल्याला ह्याच्यामध्ये एक मोठी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि ह्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. ह्याला उकळी आली की ज्या वाटीने आपण पाणी घेतलेलं होतं त्याच वाटीने अर्धी वाटी पीठ आपल्याला घ्यायचं आहे आणि पीठ आपल्याला हाताने अशा पद्धतीने थोडं थोडं घालून घ्यायचं आहे आणि एकसारखं ते हलवायचं आहे, म्हणजे गाठी अजिबात होत नाहीत. जर तुम्ही एकाच वेळी सगळं पीठ घातलं तर काय होतं की ते हलवताना त्याच्या गाठी होण्याची शक्यता असते आणि ते एकसारखं हलवता येत नाही, म्हणून थोडं थोडं पीठ घालून आपल्याला हे अशा पद्धतीने एकसारखं हलवून घ्यायचं आहे. आता सगळं पीठ घालून झालं की एकसारखं आपल्याला हे अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे, म्हणजे गाठी अजिबात होत नाहीत. जोपर्यंत ते घट्ट पीठ होत नाही तोपर्यंत आपल्याला हे एकसारखं हलवत राहायचं आहे. आता हे थोडंसं घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. आता झाकण लावायचं आणि ह्याला एक वाफ येऊ द्यायची. तोपर्यंत काय करायचं तर पोळपाट घ्यायचं आणि त्याच्यावर थोडंसं तेल अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं. पसरवून झालं की त्याच्यावर ओल्या किंवा सुक्या नारळाचा किस आणि थोडीशी कोथिंबीर अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. हे बघा, पीठ पण आपलं व्यवस्थित असं घट्ट झालेलं आहे. आता हे पीठ आपण पोळपाटवर घालून घ्यायचं आहे. आता हे पहिल्यांदा आपल्याला चमच्याने अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे, कारण ते खूप गरम आहे. नंतर थोडंसं हाताला पाणी लावायचं आणि वडी आहे ती थापून घ्यायची. ज्या पद प्रमाणे आपल्याला पातळ किंवा जाड हवी असेल त्या पद्धतीने आपल्याला ही थापून घ्यायची आहे. वरून थोडीशी नंतर आपल्याला ओल्या किंवा सुक्या नारळाचा किस टाकायचा आहे, त्याचबरोबर कोथिंबीर पण टाकायची आहे आणि ती हाताने अशा पद्धतीने दाबून घ्यायची आहे. आता हे जे आपण वडी थापलेली आहे ती थंड झाल्याशिवाय अजिबात कट करायची नाही. थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्याच्या वड्या करून घ्यायच्या आहेत. कलर बघू शकता तुम्ही, त्याला किती छान आलेला आहे आणि गाठ अजिबात राहिलेली नाही. तर हे बघा, मस्त अशी आपली थापी वडी तयार आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.